निवडणूक तुम्ही याआधी लढवली आहे, 18,500 मतांनी तुमचा पराभव झाला आहे, पण आताची निवडणूक ही वेगळी आहे, कारण ही महाराष्ट्राच्या संपूर्ण राजकीय समष्टीसाठी एक वेगळा अध्याय लिहिणारी निवडणूक आहे आणि त्याच वेळेला तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यातून विधान भवनाकडे निघण्याचं स्वप्न पाहताय.
मला असं वाटतं की मी ध्येय वेड आहे, मी राज ठाकरे वेड आहे आणि मला असं वाटतं की ज्या माणसाने मला घडवलं त्या माणसाच्या प्रेमापोटी मला जे काही करता येईल ते मी करत असतो. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, माझ्या रक्तामध्ये राज ठाकरे आहेत, त्यामुळे राज ठाकरे जे बोलतात ते मला करायचं असतं आणि ते करता करता मी त्यांची भाषणं ऐकतो. <clears throat> म्हणजे मागच्या अनेक वर्षापासून ज्यावेळेला राजसाहेबांची भाषणं ऐकतो, ते जे म्हणतात ते मी लोकांना पटवून द्यायचा प्रयत्न करतो. तुम्ही जर मागची काही माझी भाषणं ऐकलं असाल किंवा जर मी सोसायट्यांमध्ये जाऊन ज्या वेळेला सोसायट्यांसमोर माझी भूमिका मांडतो ना, त्यावेळेला मी राजसाहेब काय बोलतात ती गोष्ट बोलायचा प्रयत्न करत असतो. राजसाहेब आम्हाला काय समजवतात ती त्या सोसायट्यांना समजवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि मी एक गोष्टी नेहमी प्रामाणिक विचार करत असतो की एखादी चांगली गोष्ट किंवा वाईट गोष्ट ज्यावेळेला मी करतो त्यावेळेला ही गोष्ट राजसाहेबांना आवडेल किंवा नाही आवडेल याचा माझा पहिला विचार हाच असतो की मी केल्याच्यानंतर साहेब काय विचार करतील किंवा साहेब काय म्हणतील किंवा साहेब माझ्यावर चिडणार तर नाहीत ना. सो या गोष्टींचा विचार केल्यामुळे साहेबांच्या विचाराने मी पुढे चालण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे मी आज इथपर्यंत आलेलो आहे. मला जे काही घडवलं आहे ते राजसाहेबांनी घडवलं.